नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. America-America या पुस्तकातला पुढचा भाग मी आता आपल्यापुढे सादर करते. आत्तापर्यंत आपण बघितली बाब्या आणि त्याच्या मित्रांची तडजोड करण्याची तयारी, त्या मार्गावरची त्यांची प्रगती. घरनं फोन आल्यावर बाब्यानी आईला भाज्या चटण्या मागितल्या, कारण कुकिंगला वेळ नाही मिळाला. ते ऐकताच आता सुरू झाली बाब्याच्या आईची Dhavaadhav. ऐकूया आपण पुढच्या कवितेत. लेकानी भाज्या बिज्या मागितल्यावर माऊलीची धावपळ सुरू झाली. ऊर भरून आला. माझ्या हातची चव नाही विसरला हो. सातासमुद्रापलीकडे आहे, पण आपलंच जेवण आवडत आहे. माय हुरळून गेली पार. आता सुरू होते तिची Dhavaadhav. मम्मा विचार करून करून थकली. भाज्या, डाळ, चटण्या मागितल्या लेकरांनी, पण तिकडे पाठवायच्या कशा म्हणते मी? डॅडीला म्हणे, सांगा मला तुम्ही तरी. तिकडे पाठवायच्या कशा म्हणते मी? डॅडीला म्हणे, सांगा मला तुम्ही तरी. आता मला कसं असणार माहिती? मी का अमेरिकेला गेलोय कधी? ऑफिसमध्ये बोलून बघतो कोणाशी तरी. टेन्शन नको, करू आपण काहीतरी. आपल्या परीने मम्मा करू लागली चौकशी. आठवले तिला डॅनी आणि आरुषी. त्यांच्या घरी फोन करून काढली माहिती आणि समजली भाज्या पाठवण्याची सोपी युक्ती. अहो सोप्पं आहे ते बरं का बॉबीची आई. पाठवायच्या असतील ना भाज्या बिज्या काही, आपल्याला मेहनत घ्यावी लागते फक्त cookingchi. मग सरळ दुकानातनं dehydrate करून आणायची, छोटी छोटी पाकिटं तयार करायची आणि कुरिअर करून पाठवून द्यायची. ऐकून मायचा चेहरा चंद्रावाणी खुलला. बापानी आपला खिसा रिकामा केला. बाब्या पण लई म्हणजे लई खुश झाला. माय बापाच्या प्रेमाने हळवा झाला. जेव्हा पार्सल मिळालं, बाब्या लई खुश झाला. माय बापाच्या प्रेमाने हळवा झाला. जेव्हा मम्मा डॅडीचा फोन आला, बोलताना गहिवरून आलं. खूप बोलायचं होतं, पण नाहीच जमलं. आतल्या आत झाली घुसमट चौघांची, चढाओढ लागली होती धीर देण्याची. फोन जेव्हा आला, आतल्या आत घुसमट झाली चौघांची, चढाओढ लागली होती धीर देण्याची.
सुट्टी आहे आत्ता, तर येईनास का घरी? मिळेल राजा तुला विश्रांती थोडी तरी. काळजी नको करूस तू पैशांची, लगेच सोय करतो मी तिकिटाची. काळजी नको करूस तू पैशांची, लगेच सोय करतो मी तिकिटाची. इंजिनियर बॉबी होता समजूतदार स्वभावाचा. त्याचा प्लॅन होता वेळेआधीच MS पूर्ण करायचा. त्याचा प्लॅन होता वेळेआधीच पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करायचा. लवकर लवकर जॉब शोधायचा. आईवडिलांवरचा भार कमी करायचा. लवकर लवकर जॉब शोधायचा, आईवडिलांवरचा भार कमी करायचा. शक्य तितक्या लवकर लोन फेडायचा आणि आईवडिलांना अमेरिकेत आणायचा. शक्य तितक्या लवकर लोन फेडायचा आणि अमेरिकेत आईवडिलांना घेऊन यायचं. अमेरिकेत आईवडिलांना घेऊन यायचं. धन्यवाद रसिक श्रोते हो. ही कविता तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. कवितेच्या खाली टायटलवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण कविता वाचता येईल. America-America या पुस्तकाचा पुढचा भाग लवकरच मी आता आपल्यापुढे सादर करेन. तोपर्यंत काय, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.